सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांची बदली नागपूर येथे झाले. तसेच प्रभारी आयुक्त म्हणून रविकांत अडसूळ यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानिमित्त आज सत्कार समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी आयुक्त बोलताना म्हणाले, मी माझ्या मनपाच्या कामकाजात प्रशासकीय यंत्रणा सुधारणे हा मुख्य हेतू ठेवून कामास सुरुवात केली आणि त्यामध्ये चांगलं यश आलं. आता सर्व प्रकल्प देखील मार्गी लागतील याबद्दल मला खात्री आहे. अधिकारी कर्मचारी यांच्याकडून खूप गोष्टी शिकता आल्या. मनपाचे निष्ठावान कर्मचारी अधिकारी आहेत, ते नक्कीच मनपासाठी चांगले काम करणार, शुभम गुप्ता आयुक्त यांनी यावेळी व्यक्त केले. प्रास्ताविक स्वागत उपायुक्त वैभव साबळे यांनी केले. साबळे यांनी गेल्या एक वर्षाच्या आयुक्त गुप्ता यांच्या कामकाजाचा धावता आढावा मांडून त्यांची यशस्वी कामकाजाबाबत माहिती दिली. राकेश दडणवार निर्धार संघटना यांनी यावेळी आपले मत मांडताना गुप्ता यांनी खूप बदल मनपा कामकाजात करून सांगली चांगली केली असे मत नोंदवले. नकुल जकाते सहाय्यक आयुक्त यांनी आपल्या भावना व्यक्त करताना मनपा कर्मचारी अधिकारी यांना चांगली शिस्त लावून चांगले कामकाज करण्यास सुरुवात केली असे नमूद केले. प्रभारी आयुक्त अडसूळ यांनी आपले मत नोंदविताना एक वर्ष पूर्ण करून आज प्रभारी आयुक्त म्हणून काम करण्याची संधी मिळाली. यामध्ये शुभम गुप्ता आयुक्त यांच्यासोबत काम करण्यास आनंद मिळत होता. निर्णय क्षमता काय असते हे त्यांच्या कामातून दिसून आले. आयुक्त गुप्ता यांच्या पुढील कामकाजासाठी शुभेच्छा दिलेत. सर्वांनी प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ यांना देखील पुढील कामकाजासाठी शुभेच्छा दिलेत. यावेळी अमर चव्हाण कार्य विद्युत अभियंता, सुनील पाटील विशेष कार्य अभियंता, वैभव साबळे नगर रचनाकार, रघुवीर हलवाई अधीक्षक यांनी आपली मनोगते व्यक्त केले. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, विजया यादव, वैभव साबळे, शिल्पा दरेकर, सर्व विभाग प्रमुख, कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते.